रोजचाच पडणारा प्रश्न म्हणजे रोज रोज नाश्त्याला काय बरं बनवायचं? तर रोजच्या नाश्त्याला तेच ते पदार्थ खाऊन जर कंटाळा आला असेल तर ही आजची रेसिपी तुमच्यासाठी. डाळ न भिजवता 10 ते 15 मिनिटात तयार होणारे झटपट मेदूवडे कसे करायचे ते आज आपण बघणार आहोत. वरून एकदम कुरकुरीत, आतून एकदम सॉफ्ट असे आणि त्यासोबत एक छान अशी चटणीची रेसिपी पण आज आपण बघणार आहोत. नमस्कार, मी अश्विनी. माझ्या किचनमध्ये तुम्हा सर्वांचे खूप मनापासून स्वागत आहे. तुम्हाला माझे एक निवेदन आहे, तुम्ही जर अजूनपर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी जर आवडली तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा. तर सर्वात आधी आपण अशी छानशी चटणी तयार करून घेऊ. त्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धी वाटी ओल्या खोबऱ्याचे असे तुकडे करून घेतले आहे. एक मोठा चम्मच फुटाण्याची डाळ म्हणजे डाळवं, साधारण अर्धा इंच आल्याचे तुकडे, 3 ते 4 हिरव्या मिरच्या त्याचेही छान असे तुकडे करून घ्यायचे. चवीनुसार यामध्ये मीठ टाकायचं आहे आणि थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि आवश्यकतेनुसार जशी तुम्हाला चटणी पाहिजे घट्ट किंवा पातळ त्यानुसार यामध्ये पाणी टाकायचं आणि छान अशी एकदम बारीक अशी ही चटणी मिक्सरला वाटून घ्यायची आहे. बघा चटणी तयार आहे. आता ही एका भांड्यामध्ये काढून घेऊ आणि छान असा यासाठी चटणीसाठी तडका तयार करून घेऊ. त्यासाठी मी एका तडका पॅनमध्ये कडकडीत एक मोठा चम्मच तेल गरम केलं आहे. त्यामध्ये टाकले पाव चमचा मोहरी आणि पाव चमचा जिरे, 5 ते 6 कढीपत्त्याची पाने आणि 3 सुक्या लाल मिरच्या. हा छान गरमागरम तडका आपल्याला चटणीवर टाकायचा आहे आणि व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे. एकदम चविष्ट अशी चटणी आपली तयार आहे. ही बाजूला ठेवून देऊ. आता वडे तयार करायला घेऊ. त्यासाठी मी एका मिक्सरच्या भांड्यात 1 कप रवा आणि अर्धा कप पोहे घेणार आहे. रवा आणि पोहे मी स्वच्छ करून घेतले आहे आणि याची छान अशी आपल्याला पावडर तयार करून घ्यायची आहे. व्यवस्थित अशी पावडर तयार करून घ्यायची आहे. बघा या प्रकारची. आता ही छान पावडर आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊ आणि यामध्ये टाकायचं आहे आपल्याला अर्धा कप दही. ज्या वाटीने रवा आणि पोहे मोजले होते त्याच वाटीने अर्धा कप दही यामध्ये टाकायचं आहे आपल्याला. कोणतंही एक तुम्ही जर वाटीचं माप घेतलं तरीही एक वाटी रवा, अर्धी वाटी पोहे आणि अर्धी वाटी दही आणि अर्धी वाटी पाणी असं माप घ्यायचं. हे मिक्स करायचं आणि याच मध्ये टाकायचं आहे अर्धा कप पाणी. ज्या कपाने आपण पाणी मोजलं होतं त्याच कपाने अर्धा कप पाणी म्हणजे अर्धा कप दही आणि अर्धा कप पाणी व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला छान सर्व. आणि फक्त 5 मिनिटासाठी आपल्याला हे असं झाकून ठेवायचं आहे, म्हणजे छान हे असं व्यवस्थित मुरेल.
आता 5 मिनटं इथे झालेलं आहे. आपलं पीठही छान वड्याचं तयार आहे. आता यामध्ये टाकायचं आहे एक बटाटा, एक उकडलेला बटाटा यामध्ये टाकायचा आहे. त्याचे बटाट्याचे मी 2 असे काप करून घेतले आहे आणि बटाटा छान असा कुस्करून यामध्ये टाकायचा आहे. बटाट्यामुळे एक अतिशय छान अशी चव येते वड्यांना आणि वरून एकदम सॉफ्ट आणि आतून एकदम असे कुरकुरीत होतात हे वडे. व्यवस्थित बटाटा आपल्याला याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. बटाटा इथे छान असा मिक्स झालेला आहे. आता यामध्ये टाकू चवीनुसार मीठ. एक बारीक असा कांदा मी चिरून घेतला आहे, एकदम बारीक बारीक, तोही यामध्ये आपल्याला टाकायचा आहे. आणि एक छोटा चम्मच मी इथे आलं किसून घेतलेलं आहे. आल्यामुळे खूप छान अशी चव येते वड्यांना. एक हिरवी मिरची तेही अशी एकदम बारीक बारीक चिरून घेतली आहे, तीही यामध्ये टाकायची आहे. आणि थोडीशी कोथिंबीर एकदम बारीक बारीक चिरून घेतली आहे, ती आपल्याला यामध्ये टाकायची आहे. हे सर्व साहित्य आपल्याला एकदम छान असं एकजीव करायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. बघा या प्रकारचं एकदम छान असे हे वडे तयार होतात. तुम्ही मुलांच्या डब्यासाठी पण हे वडे करू शकता. खूप छान अशी चव असते. पीठ आपलं तयार आहे. आता आपण वडे तयार करायला घेऊ. त्यासाठी एका बाजूला मी इथे एका कढईमध्ये तेल गरम करायला ठेवणार आहे. गॅस मी इथे चालू केलेला आहे. आता एका वाटीमध्ये असं पाणी घेतलं आहे. हात असा ओला करायचा, जेवढा वडा पाहिजे तुम्हाला तेवढा असा यामधला असा गोळा घ्यायचा. हातावर असा तो छान असा या प्रकारे ज्यामध्ये व्हिडिओमध्ये दाखवला त्या प्रकारे असा गोल गोल फिरवायचा आणि असं त्याला थोडंसं असं चपटं करायचं आणि अंगठ्याच्या मदतीने याला मधात एकदम असं एक होल करून घ्यायचा. बघा एकदम सोप्या पद्धतीने एकदम सहज हे वडे तयार होतात. आता हे वडे आपण तेलामध्ये टाकू. याच प्रकारचे सर्व वडे तयार करून घ्यायचे आहे. बघा याच पद्धतीने सर्व वडे तयार करून घ्यायचे. एकदम सोपी पद्धत आहे, पटकन हे वडे तयार होतात आणि मस्त छान असे दोन्ही बाजूने हे वडे आपल्याला तळून घ्यायचे आहे. पहिले तेल छान छान असं कडकडीत गरम करायचा, नंतर पावर मध्यम करायचा. मस्त दोन्ही बाजूंनी हे खरपूस असे वडे आपल्याला हे तळून घ्यायचे आहे तांबूस रंगावर. खूप सोपी पद्धत आहे, पटकन तयार होते. बघा छान असं वड्यांना कलर बघा किती सुंदर आलेला आहे. आता हे वडे आपल्याला काढून घ्यायचे. याच प्रकारचे सर्व वडे तयार करून घ्यायचे आहे. इथे मी सर्व वडे तयार करून घेतले आहे. बघा तुम्ही किती छान असे वडे तयार झालेले आहे. एकदम सोपी पद्धत आहे, पटकन हे वडे तयार होतात. इथे मी तुम्हाला एक वडा असा दाखवते. एकदम वरून कुरकुरीत आणि आतून एकदम सॉफ्ट हे वडे तयार होतात. मुलांचा डब्बा असो किंवा सकाळचा नाश्ता, एकदम पटकन हे वडे तयार होतात. तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही माझी रेसिपी बघितली त्याबद्दल तुमचे खूप खूप मनापासून धन्यवाद.